नमस्कार, जीवनावश्यक सर्व काहीमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहूयात makar sankranti विशेष. यावर्षी makar sankranti कधी आहे, मकर संक्रांतीचे महत्त्व, पुण्यकाल, संक्रांत कशावर बसलेली आहे, कोणत्या दिशेस जात आहे, वाहन कोणते आहे, या दिवशी स्त्रियांनी काय करावे, काय दान करावे, अशी संक्रांतीबद्दलची संपूर्ण माहिती. यावर्षी मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारी वार मंगळवार या दिवशी आहे. या दिवशी सकाळी 9:03 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करेल. यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ आहे. संक्रांती पूर्वेकडून येत आहे, पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेकडे पाहत आहे. संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. आता आपण मकर संक्रांतीचे थोडक्यात महत्त्व पाहूया. या दिवशी विष्णूंनी पृथ्वीलोकात असुरांचा नाश केला व असुरांवर भगवान विष्णूंनी विजय मिळवला. हा विजय मिळाल्याने makar sankranti हा सण साजरा केला जातो. संक्रांतीचा आधी दिवस लहान व रात्र मोठी असते. मकर संक्रांतीनंतर थंडी कमी होते व उष्णता वाढते. संक्रांतीच्या दिवशी दिवस व रात्र समान वेळ असते. संक्रांतीनंतर दिवस मोठा होत जाते व रात्र लहान होऊ लागते. मकर संक्रांतीच्या अगोदर भोगी असते. आधीच्या दिवशी आपण तीळ लावून भाकरी करतो आणि भोगीची भाजी करतो. तर या भाजीमध्ये सर्व भाज्या एकत्र केल्या जातात. या दिवशी संक्रांती आणतात. संक्रांतीच्या दिवशी यामध्ये सर्व सामान ठेवले जाते, वौसाचे सामान ठेवले जाते. या दिवशी ज्या व्यक्तीसोबत भांडण आहे त्यांच्याशीही बोलले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे ते पाहूयात. या दिवशी पतंग उडवली जाते. या सणाला तिळाचे विशेष महत्त्व असते. आंघोळीच्या पाण्यातही तीळ घालतात, तसेच तिळाचे उटणे लावतात. या दिवशी काय दान करतात तर या दिवशी अन्नदान, वस्त्रदान तसेच तिळाचेही दान केले जाते. मकर संक्रांतीला या काळामध्ये वाईट वाटेल, दुखेल असे कठोर कोणालाही बोलू नये. आता आपण पाहूयात या मकर संक्रांतीचा सण महाराष्ट्रासह कुठे साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा सण आसाम, गुजरात, राजस्थानमध्ये उत्तरायण म्हणून तर तमिळनाडूमध्ये पोंगल म्हणून साजरा केला जातो. कर्नाटक व बिहारमध्येही संक्रांती म्हणून साजरा केला जातो. जम्मू काश्मीर व पंजाबमध्ये लोहडी म्हणून साजरा केला जातो. म्हणजेच संक्रांती हा सण भारतात बऱ्याच ठिकाणी साजरा केला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे फ्री आहे. धन्यवाद.